महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी संकेत विहार येथील सर्वसामान्यांसाठी दुसऱ्या जनसंपर्क कार्यालयाचे लोकार्पण मोठ्या दिमाखात परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या हस्ते संपन्न झाले. स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून संतोषभाऊ हरपळे यांनी फुरसुंगी परिसरातील हजारो नागरिकांना न्याय देण्याचे काम केलेले आहे. याच कार्यासाठी नागरिकांना त्या त्या परिसरामध्ये आपल्या समस्या मांडण्यासाठी संकेत विहार येथे 6 महिन्यांमध्ये दुसरे संपर्क कार्यालय नागरिकांसाठी खुले केले आहे. या कार्यालयाला न्याय मंदिर असे नाव दिले. याचवेळी गेल्या अनेक वर्षापासून याच परिसरामध्ये संतोष भाऊंनी अनेक कामे तसेच या परिसरातील नागरिकांना भयमुक्त केले असल्याने परिसरातील नागरिकांनी बाळासाहेब शेगडे यांच्या हस्ते मानाचा फेटा बांधून सन्मान केला. यावेळी माझ्या परिसरातील एकही माता भगिनी कोणत्याही सुविधेपासून वंचित राहणार नाही यासाठी मी अहोरात्र झगडत आहे आणि माझ्या परिसरातील सर्वसामान्यांना भयमुक्त करणार आहे. यासाठी फुरसुंगी परिसरात वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या टीमा तयार केलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या अडीअडचणी, सुखसुविधा संबंधित प्रश्न तातडीने सोडवले जातात. गेल्या अनेक वर्षापासून फुरसुंगी परिसरामध्ये स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नागरिकांसाठी कामे केली जातात. येणाऱ्या काळामध्ये आपल्या परिसरात राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या परिसराचा कायापालट करणार आहे, असे यावेळी भाजपा सरचिटणीस स्वयंभू फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष भाऊ हरपळे यांनी परिसरातील नागरिकांना संबोधित केले आहे. यावेळी या परिसरातील महिला आणि नागरिक टीम संतोष भाऊ हरपळे, भाजपा स्वयंभू फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे यांनी केले.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.